नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 12 नोव्हेंबर वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 294, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 444, किमान दर 240, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. अमरावती आवक 166, किमान दर 280, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. पुणे आवक 1104, किमान दर 200, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. पनवेल आवक 755, किमान दर 1000, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 30,371, किमान दर 50, कमाल दर 671, सर्वसाधारण दर 481 रुपये कॅरेट.